बातमी आहे बुलढाणा जिल्ह्याची. मातोश्री सिंदखेडराजा येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस ठिकठिकाणी साजरा होत असताना शहरातील जिजामाता नगर येथे नगर परिषदचे माजी कर्मचारी तसेच पर्यावरणप्रेमी सुधाकर चौधरी यांच्या संकल्पनेतून त्यांनी लावलेल्या झाडांचा आठवा वाढदिवस साजरा करत त्यांच्याकडून शहरात झाडे लावा झाडे जगवा हा अनमोल संदेश देत त्यांनी केले दोनशे झाडाचे वाटप. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेडराजा शहरातील जिजामाता नगर येथे माजी नगर परिषदचे कर्मचारी व पर्यावरण प्रेमी सुधाकर चौधरी यांच्या प्रेरणेतून शहरात झाडे लावा झाडे जगवा हा संदेश शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी त्यांच्या कमाईच्या पंचवीस टक्के रकमेतून लावलेल्या झाडांचा आठवा वाढदिवस त्यांचे बंधू सेवानिवृत्त लाईनमन वाय बी चौधरी तसेच शेतकरी मित्र दिलीप चौधरी यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. शहराचे पर्यावरण समतोल राहावे, लोकांना स्वच्छ हवा मिळावी यासाठी त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची दोनशे झाडे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. वृक्ष लागवड व संगोपनाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जे जे विद्यार्थी चांगले झाडे जगवतील अशा विद्यार्थ्यांना पाचवीपासून ते दहावीपर्यंत त्यांच्याकडून मोफत वह्या व पुस्तके दिले जाणार असल्याची माहिती दिलीप चौधरी यांनी लोकप्रश्न न्यूजचे तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे यांना दिली. त्यावेळी तेथे जिजामाता नगरमध्ये दीपक भालेराव, दीपक जाधव, चंद्रकांत बनसोडे तसेच माजी नगरसेवक प्रकाश मेहत्रे, श्यामभाऊ मेहत्रे, कैलास मेहत्रे, उमेश खरात, सागर मेहत्रे, नगर परिषद शाळेचे शिक्षक भाऊराव ठाकरे सर, मेहत्रे सर, कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोशे, माजी सैनिक प्रकाश गवई, माजी नगरसेवक छगन मेहत्रे यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते. एकीकडे राज्यात झाडांची कत्तल होत असताना असे पर्यावरण प्रेमीकडून झाडांची वाटप हा अनमोल संदेश खरंच खूप महत्त्वाचा ठरतो.
लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र, तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे. आज सुधाकर भाऊ चौधरी यांचा यांच्या झाडे वाटप आहे, यांचा सहावा वाढदिवस आणि संगोपनाचा त्यांचे बंधू
आज या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या निमित्त अ, झ- झाडांचा वाटप व लागवड आणि झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. दरवर्षी आमचे बंधू झाडं लावत असतात व त्याचे संगोपन सुद्धा करतात. जेवढे झाडे लावतात तेवढी शंभर टक्के प्रत्येक झाडाची काळजी घेतात आणि काळजी घेऊन त्यांचे वाढदिवस सुद्धा साजरा करतात. त्यांनी आज हा आठवा वाढदिवस आहे.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही झाडे लावण्याचा संकल्प सर्व विद्यार्थ्यांना व
सर्व विद्यार्थ्यांना संदेश देणार की आपला भारताचा समतोल बिघड चाललेला चाललेला आहे आणि हा बिघडलेला समतोल दुरुस्तीसाठी आपल्याला वृक्षारोपण करणं हे खूप काळाची गरज आहे.
धन्यवाद. LPN मराठीपासून हा पर्यावरण वाचा, पर्यावरणापासून झाडे लावण्यापासून हा उपक्रम करतो आणि सरळ आणि संदेश देत असतो.
या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आजी माजी नगरसेवक, ते सर्व कर्मचारी,
फोटो काढा, याला बाजूला घ्या. हे म्हणायचं मला गर्दी कमी करा, म्हणजे बाकीच्याला बी चान्स भेटला पाहिजे ना.
शाळा समिती अध्यक्ष तुम्ही घ्या नाही.
रेडी.
बंद केलं का?
हा,